नुसतंच अक्षय तृतीया झाली, आपण सर्वांनी कधी न संपणार धन म्हणजे सोनं नाणं खरेदी केलं. पण माझं एक असं मत आहे, आपण आपल्या शेतीमध्ये जर देशी वाण अवलंबले तर आपल्या घराला आपलं चांगलं आरोग्य जे कधी न लाभलेलं असं सुदृढ आयुष्य आपण आपल्या घराला देऊ शकतो. पेरणीचा हंगाम काही दिवसावरतीच येऊन ठेपले आहे. त्यामुळे मला एक शेतकऱ्यांना विनंती आहे की जेथे कुठे भात असेल, वरी असेल, भुईमुंग असेल, सोयाबीन असेल, जी खरीपामध्ये आपण पिके घेतो ते जर आपण देशी वाण वापरले तर निश्चित स्वरूपाचे आपले अक्षयधन आपल्या घरामध्ये येईल, ती लक्ष्मी कायम स्थिर राहील. कारण चांगलं आरोग्य तीच आज लक्ष्मी मानलं तर वावगं ठरणार नाही. आपल्या कणेरी मठ असेल किंवा अनेक ठिकाणी जिथे शेतकरी देशी वाणाची पैदास करतात त्यांच्याकडलं बी घेऊन जर आपल्या शेतीमध्ये त्याची रुजवण केली, उत्तम प्रकारे आपल्याला त्याचा लाभ मिळू शकतो. कारण या पिकांवरती कोणत्याही प्रकारचे कीड रोग सहसा येत नाहीत. त्यामुळे हे वाण जर आपण अवलंबले तर आपल्या घराला चांगलं आरोग्य देईल व कधी न संपणारे असे अक्षयधन आपण देऊ शकतो.